अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा आपल्या स्वामी महाराजांच्या कृपेनं लवकरच पूर्ण होते. स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छान व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आता दत्त जयंती येते, त्यामुळे बऱ्याचशा सेवा आपल्याला करायच्या असतात. पण असे बरेचसे जण आहेत की ज्यांना स्वामींच्या सेवा करायला वेळ मिळत नाही किंवा त्या काही कारणास्तव करता येत नाही. तर अशांसाठीच आजच्या व्हिडिओमध्ये मी एक खूप अशी फायद्याची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी आपल्याला स्वामी महाराजांच्या जवळ नेणारी सेवा तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ज्यांना कुणाला दत्त जयंतीनिमित्त कुठलीही स्वामींची सेवा म्हणा किंवा दत्त महाराजांची सेवा म्हणा करायला मिळणार नाही, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असणार आहे, खूप फायदेशीर असणार आहे. या व्हिडिओमध्ये जी सेवा तुम्हाला मी सांगणार आहे ती सुद्धा तितकीच फायद्याची आणि त्या सेवेमुळे आपल्या आयुष्यात होणारे बदल ते तुम्ही स्वतः पाहणार आहात. त्यामुळे आजचा जो व्हिडिओ आहे तो स्किप करू नका, म्हणजे अगदी सर्व सुरुवातीपासून संपूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. त्याचबरोबर अशाच प्रकारचे दत्त महाराजांचे म्हणा किंवा स्वामी महाराजांचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आपण आपल्या आजच्या छोट्याशा छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, आपले बरेचसे स्वामी भक्त, दत्त महाराजांचे भक्त असे आहेत की त्यांना सेवा तर करायची असते, पण काही कारणास्तव तुम्हाला त्यांना सेवा करता येत नाही. आता आपल्या जरी घरामध्ये स्वामींचा फोटो नसेल ना तरी सुद्धा आपण ही सेवा करू शकतो. काय करायचं, काही काहींच्या बऱ्याचशांच्या घरात स्वामींची सेवा केलेली चालत देखील नाही. तर सगळं सरळ आपल्या मोबाईलमध्ये स्वामींचा जो फोटो आहे ना तो एक ठेवायचा डाउनलोड करून आणि अगदी त्या फोटोची देखील तुम्ही ही सेवा केली ना तरी सुद्धा ती स्वामी महाराजांपर्यंत नक्की पोचते. आपल्या मनातला भाव, आपली मनशुद्धी जास्त महत्त्वाची असते. आपण कशा प्रकारे सेवा करतो त्या सेवेमध्ये थोडीफार चूकभूल झाली तरी सुद्धा ती चालते. फक्त आपलं मन शुद्ध हवं आणि आपली जी सेवा आहे ना ती अगदी मनापासून केलेली आहे. तर मंडळी, आता दत्त जयंतीनिमित्त कुठल्या कुठल्या स्वामींच्या सेवा कराव्यात तर याचे बरेचसे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. तुम्ही ते सुद्धा आपल्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता. खूप फायदेशीर असे व्हिडिओ आहेत, अगदी स्वामींच्या जवळ नेणारे हृदयस्पर्शी असे व्हिडिओ तुमच्याशी मी शेअर केलेले आहेत. पण आजच्या व्हिडिओमध्ये अशी सेवा तुम्हाला करायची आहे. आता मी तुम्हाला सांगितलं, जरी तुमच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती किंवा फोटो नसेल तरी सुद्धा तुम्हाला सेवा करायची आहे. ती म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, आता आहे उद्या गुरुवार, तर गुरुवारपासून तुम्हाला काय करायचं आहे, या सेवेला सुरुवात करायची आहे. 21 दिवसांची सेवा तुमची दत्त जयंतीपर्यंत होणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, गुरुवारपासून म्हणजे उद्यापासून सकाळ आणि संध्याकाळ तुमच्या घरामध्ये स्वामी महाराजांची आरती करायची आहे. सकाळी आरती, आता आमच्या इथे जो मठ आहे स्वामींचा, तर तिथे सकाळी 10:30 आरती असते आणि संध्याकाळी 6ला आरती असते. तर त्यानुसारच आम्ही आमच्या घरामध्ये सकाळी 10:30 आणि संध्याकाळी 6 अशा प्रकारे आरती करतो. तर तुम्ही सुद्धा तुमच्या इथे मठामध्ये विचारपूस करून करू शकता किंवा जसं मी आत्ता तुम्हाला सांगितलेलं आहे 10:30 आणि 6 अशा पद्धतीने देखील तुम्ही आरती करू शकता. तर सकाळी 10:30 आणि संध्याकाळी 6ला तुम्हाला रोज आवर्जून आरती करायची आहे. आता आरती करण्यासाठी फक्त 5 मिनिटं लागतात. मनोभावे तुम्हाला ती आरती करायची आहे. आरती करण्या अगोदर तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती धूप लावून तुमची जर काही इच्छा असेल तर ते देखील स्वामींना सांगायचे आहे. तुम्हाला एखादी सेवा करायची आहे पण ती तुम्हाला काही कारणास्तव करता येत नाही तर ते सुद्धा म्हणजे त्यामुळे सुद्धा तुम्हाला स्वामींची माफी मागायची आहे की स्वामी माझी तुमची सेवा करण्याची इच्छा आहे पण काही कारणांमुळे ती मी करू शकत नाही, त्यामुळे ही माझी छोटीशी सेवा तुमच्या चरणी मी अर्पण करतो आहे किंवा करते आहे. आणि तुमची जी काही इच्छा असेल की ह्या या गोष्टी तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये हव्या आहेत किंवा एखादा आजारपण असेल घरामध्ये किंवा भांडणं वगैरे असतील तर त्यासाठी तुम्ही ही सेवा करत असाल ते देखील तुम्हाला सांगायचं आहे की अशा प्रकारे छान सगळं होऊ द्यात म्हणून. आणि रोज मनोभावे सदस्य सगळे घरात असताना तुम्हाला स्वामींची आरती सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही टाईम करायची आहे. म्हणजे स्वामींच्या किंवा दत्त जयंतीच्या निमित्तानं तुम्हाला नाही कुठली सेवा करता येणार ना तर नक्की ही सेवा करून पहा, खूप प्रभावी अशी आहे. स्वामींच्या आरतीचं खूप सारं महत्त्व आणि फायदे देखील आहेत, त्यामुळे ही छोटीशी सेवा करून पहा. तर स्वामींच्या आरती केली ना आपल्या आयुष्यामध्ये काय होतं हे देखील थोडक्यात मी तुम्हाला सांगते. याचे खूप छान रिझल्ट तुम्ही स्वतः अनुभव घेणारच आहात. अगदी तुम्ही 3 दिवस कंटिन्यू आरती केली ना, चौथ्या दिवशी तुम्हाला काही ना काही अनुभव येणार, हे मात्र 100% खरं. स्वामींच्या बाबतीत कुठलीही गोष्ट सांगायची झाली तर मी अनुभव घेतलेले आहेत ना, त्यामुळे मी अगदी डोळे झाकून निसंकोचपणे सांगू शकते की ही सेवा केल्याने अशा प्रकारे फायदे होतातच. एवढा म्हणजे स्वामींवरती आता माझा विश्वास आहे. म्हणजे अगदी कुठलीही गोष्ट माझ्या आयुष्यात घडली ना तरी ती स्वामींची कृपाच मी समजत असते. ती गोष्ट वाईट असो किंवा चांगली, कारण थोड्या दिवसांनी एखादी गोष्ट वाईट आपल्या आयुष्यात घडली किंवा एखादी चुकीची गोष्ट घडली ना तर थोड्या दिवसांनी आपल्याला समजतं की नाही, ती गोष्ट आपल्या भल्यासाठीच होती, कारण पुढे जाऊन खूप मोठा प्रॉब्लेम होणार होता, तर छोट्या प्रॉब्लेममध्ये मधून आपण गेलो, तर हा अनुभव आपल्याला येतो. त्यामुळे स्वामींच्या आरतीचं महत्त्व काय आहे, आरतीचे फायदे काय आहेत हे देखील तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमार्फत थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामींची दररोज आपल्या घरामध्ये जर आरती होत असेल ना तर आपल्याला मानसिक शांतता मिळत असते आणि आपल्या आरोग्याच्या ज्या काही समस्या असतील ना तर त्यातून आपल्याला हळूहळू सुटका होत असते. तर हा अनुभव बरेचसे स्वामी भक्त घेत असतात. आपला जो ताणतणाव आहे ना तो कमी होतो, म्हणजे कुठल्या गोष्टीचं टेन्शन आपल्याला येत असेल ना तर ते हळूहळू कमी होतं. त्याचबरोबर आपले रोगप्रतिकारक शक्ती वाढते. रोज दोन्ही टाईम आपण आरती करतो, टाळ्या वाजवतो, तर त्यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती ही म्हणजे चांगली होते आणि त्याचबरोबर आपला रक्तदाब आहे ना तो देखील नियंत्रित राहतो आणि आपली प्रत्येक गोष्टीकडे पाहण्याची जी म्हणजे दृष्टी असते ना ती सकारात्मक होत असते. म्हणजे आपल्याला कधी कधी असं होतं ना आपल्या आयुष्यामध्ये चढ उतार येत असतात तर आपल्याला सतत खचल्यासारखं किंवा निगेटिव्ह वाटत असतं. तर स्वामींच्या दोन्ही टाईम जर आपल्या घरामध्ये आरती झाली ना तर आपल्या घरातलं वातावरण पूर्ण सकारात्मक होतं आणि त्याचाच परिणाम आपल्या विचारांमध्ये होतो. आणि आपले विचार जर सकारात्मक असतील ना तर मग फायनली आपले जे आयुष्यामध्ये जे काही घडणार आहे ना ते सुद्धा सकारात्मक आणि पॉझिटिव्हच घडत असतं. तर हा सुद्धा आपल्या घरामध्ये आरती केल्याचा खूप छान फायदा आपल्याला होत असतो.
या सकारात्मकतेमुळे काय होतं की आपल्याला आपल्या जीवनामध्ये सतत मग यश मिळत जातं आणि आपली छान प्रगती होत असते आणि स्वामींची सेवा आपल्याकडून होत असते. अगदी 5 मिनिटाची का होईना ही स्वामींची सेवा आपल्याकडून कंटिन्यू होत असते. त्यामुळे स्वामी महाराजांचा कृपा आशीर्वाद आपल्यावरती राहून आपल्या प्रत्येक चांगल्या कामातले अडथळे हे आपोआप म्हणजे बाजूला होतात आणि आपल्यावरती स्वामींची कृपा राहते. म्हणजे कितीही प्रॉब्लेम आले ना तरी स्वामी आपल्याला त्यातून सहज बाहेर काढत असतात. हे सुद्धा आरतीचं खूप छान महत्त्व आहे आणि फायदा आहे. आपल्या घरामध्ये आरतीमुळे जी काही सकारात्मकता निर्माण होत असते ना, त्यामुळे आपल्या घरातला आजारपण कमी होतं. आपल्या घरातील मुले जर चिडचिडपणा करत असतील ना तर तो सुद्धा हळूहळू कमी होतो, कारण आरतीच्या वेळी आपण टाळ्या वाजवतो किंवा आपल्याकडे जी घंटा किंवा घंटी असते जी ती आपण वाजवत असतो. त्यामुळे सकारात्मक जे वलय निर्माण होतात ना तर ते मुलांवरती डायरेक्ट परिणाम करतात. त्यामुळे मुलांचा स्वभाव देखील बदलतो. त्याचबरोबर आपल्या घरातलं वातावरण बदललं तर त्यामुळे घरातल्या वातावरणामुळे सकारात्मक छान घरातील सदस्यांच्या देखील स्वभावामध्ये हळूहळू फरक पडायला लागतो. इतक्या म्हणजे छोट्याशा आरतीचं इतकं सारं महत्त्व आणि फायदे आहे. त्यामुळे दत्त जयंतीच्या निमित्त तुम्हाला कुठलीही सेवा करायला मिळणार नसेल ना तर आपल्याला आपल्या घरामध्ये आवर्जून दोन्ही टाईम स्वामींची आरती नक्की करायची आहे. तर चला भेटूयात पुढच्या एका व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.